आधीचे लोक yoga करताना पारंपरिक वेशभूषेतच yoga करायचे.
तर मला वाटतं प्रत्येक स्त्रीनं योगासाठी वेळ काढलाच पाहिजे.
पारंपरिक वेशभूषेत आम्हीही येतोय, तुम्ही पण या.
21 जूनला प्रसाद मंगल कार्यालय येथे पारंपरिक वेशभूषेत.
सकाळी 6 वाजता तुम्ही जरूर या आणि आम्ही सुद्धा तिथे आहोत.
21 जूनला जागतिक योग दिन साजरा केला जातो. या निमित्तानं माय महानगर आणि द फिटनेस स्टुडिओ बाय सई संघई यांच्या वतीनं एक विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. नॉर्मली असं असतं की कोणताही yoga म्हटलं की त्यावेळेस मग एक ठराविक पोशाखच आपण परिधान करायचा असतो, अशी एक धारणा लोकांच्या मनामध्ये. मात्र अस्सल भारतीय वेशभूषेतही yoga करता येतो हा या कार्यक्रमाच्या निमित्ताने लोकांपर्यंत संदेश पोहोचावा म्हणून हा उपक्रम आयोजित करण्यात आला आहे. या संदर्भात या उपक्रमाच्या आयोजिका ज्या आहेत, द फिटनेस स्टुडिओच्या संचालिका सई संघई ह्यांच्याकडनं जाणून घेऊया की त्यांना ही संकल्पना नेमकी कशी सुचली आणि ह्याच्या मागचं त्यांचं उद्देश नेमका काय आहे तो आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. मॅडम नमस्कार, मला हे सांगाल की नेमकी ही जी कॉन्सेप्ट आहे ही कशी सुचली आणि आता हा जो उपक्रम तुम्ही करताय ह्याच्यामध्ये नेमकं काय संदेश देणार आहात?
आधीचे लोक yoga करताना पारंपरिक वेशभूषेतच yoga करायचे, जसं बायका साडी किंवा नऊवार घालायच्या आणि जेंट्स धोतर घालायचे. परंतु आता आपण त्याला आधुनिकतेची जोड दिलेली आहे आणि आपण track pant T shirt use करतो आणि आपल्याला असं वाटतं की ते घातल्यानंतरच खूप कम्फर्टेबली yoga करता येतो. तर ते कुठेतरी ती पद्धत कुठेतरी मोडण्यासाठी आणि yoga ही आपली भारतीय संस्कृती आहे आणि आपण पारंपरिकता जपली पाहिजे हा संदेश देण्यासाठी आम्ही यावर्षी 21 जूनला प्रसाद मंगल कार्यालय येथे पारंपरिक वेशभूषेत हा योग दिन साजरा करणार आहोत. आणि आपल्या महानगरच्या माध्यमातून मी सर्व नाशिककरांना आव्हान करते की सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने आणि पारंपरिक वेशभूषेमध्ये प्रसाद मंगल कार्यालय येथे सकाळी 6 वाजता सर्वांनी उपस्थित राहावे. Thank you.
नमस्कार, मी उमा. 21 जूनला yoga दिनानिमित्त आम्ही सगळे प्रसाद मंगल कार्यालयाला जमा होतोय. तुम्ही सगळे या. पारंपरिक वेशभूषेत आम्हीही येतोय, तुम्ही पण या.
नमस्कार, मी स्वाती पाचपांडे. खरं सांगायचं तर संसारातील नानाविध भूमिका ती करत असते आणि ही सगळं करत असताना ती स्वतःच्या आरोग्याकडे मात्र दुर्लक्ष करत असते. आणि मला वाटतं ती जेव्हा स्वतःचं आरोग्य छान राखेल, फिटनेस, तेव्हाच ती आनंदी राहील आणि ती जेव्हा आनंदी राहील तेव्हा ते घरदार पण हसू लागेल. तर मला वाटतं प्रत्येक स्त्रीनं योगासाठी वेळ काढलाच पाहिजे आणि त्यासाठी तिला सईसारखी फिटनेस गुरु भेटली पाहिजे. आम्ही तो आनंद घेतोय, तुम्ही पण तो आनंद नक्की घ्या.
नमस्कार नाशिककर.
मी वृषाली. 21 जागतिक योग दिनानिमित्त 21 जूनला द फिटनेस स्टुडिओ बाय सई संघईतर्फे एक उपक्रम राबवला जात आहे की जो आहे पारंपरिक वेशभूषेमध्ये योग दिन आपण साजरा करणार आहोत. तर आम्ही तर सहभागी होणार आहोतच, परंतु तुमचा सर्वांचा मला सहभाग हवा आहे. तर प्रसाद मंगल कार्यालयामध्ये सकाळी 6 वाजता तुम्ही जरूर या आणि आम्ही सुद्धा तिथे आहोत.
माय महानगरसाठी कॅमेरा पर्सन प्रदीप मोरेंसह मी प्रशांत सूर्यवंशी, nashik.